गरमागरम खमंग पापुद्रे असलेली एकदम पातळ अशी भाकरी जी सगळ्यांना करता येऊ शकते अतिशय सोप्या पद्धतीने. आज आपण करणार आहोत ज्वारीची भाकरी. तुम्ही म्हणाल की ज्वारीच्या भाकरीत काय विशेष आहे, तर ही जी भाकरी आहे ती आपण थापून न करता लाटून करणार आहोत आणि अतिशय सोपी पद्धत आहे. ज्यांना भाकरी येत नाही त्यांच्यासाठी तर हा खूप चांगला पर्याय आहे. ज्वारीच्या पिठामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि एकदम उकळलेलं पाणी मी यात घालतेय. उकळलेलं पाणी घातल्यामुळे काय होतं की ते पीठ आहे ना ते एकदम असं उकडलं जातं त्या गरम पाण्यामध्ये आणि आपली भाकरी जी आहे ती व्यवस्थित लाटता येते, अजिबात तुटत नाही. थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे चांगलं. थोडंसं हाताला चटका बसणार नाही एवढं गार झालं की हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी आपण आपल्या अंदाजाने घालायचं आहे. फक्त हे जे पीठ आहे ते खूप घट्ट नको, नाही तर भाकरी लाटता येणार नाही. अशा पद्धतीने जर आपण भाकरी केली तर ती एकदम पोळीसारखी बारीक होते आणि मऊ देखील होते. आता पीठ थोडंसं गार झालेलं आहे. थोडा थोडा गोळा घेऊन मी चांगलं मळून घेणार आहे. आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि एकदम पीठ मी मळून घेणार नाही आहे, जे भाकरी करताना तेवढाच गोळा मी व्यवस्थित मळून घेते. दोन्ही बाजूनी आपण पीठ लावणार आहोत. ज्वारीचंच पीठ आहे. अतिशय हलक्या हाताने ही भाकरी आपल्याला लाटायची आहे. पहिल्यांदा मधल्या भागावर लाटणं फिरवायचं आहे आणि मग थोडी मोठी झाली साईजने की मग साईडने थोडंसं लाटणं फिरवायचं आहे. ही भाकरी करताना एकदम लाटणं जे आहे ते अतिशय हळूवारपणे फिरवायचं आहे.
बघू शकता इतकी छान आणि बारीक अशी भाकरी तयार झालेली आहे. थोड्या कडा आपण जोडून घेणार आहोत. तवा एकीकडे गरम करायला ठेवला होता, दुसऱ्या बाजूने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. पाणी देखील इथे आपल्याला व्यवस्थित लावायचं आहे. पाणी जरी कमी पडलं तरी भाकरीला क्रॅक्स पडतात. अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित पाणी मी लावून घेते आणि थोडंसं पाणी सुकलं की लगेचच भाकरी मी उलटून घेणार आहे. आता दुसऱ्या बाजूने छान खमंग भाजेपर्यंत आपण मध्यम गॅसवर ठेवणार आहोत ही भाकरी. तोपर्यंत आपली दुसरी भाकरी आपण लाटून घेणार आहोत. मधला भाग आधी थोडासा लाटायचा आणि थोडी मोठी झाल्यावर मग साईडने लाटायचं. आता ही भाकरी खालच्या बाजूने देखील व्यवस्थित भाजली आहे. आता आपण ती डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहोत. मस्त टम्म अशी भाकरी फुगलेली आहे आणि खमंग अशी भाजून घेते मी. आणि अशा रीतीने ज्वारीची भाकरी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.